पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आषाढी कार्तिकी हेची पंढरपूर सुगी, शोभा पांडुरंगी घनवटे, संतांची दर्शने हेची पीक जाना, देता आलिंगन देहनिवे. देहनिवे किती नवल सांगावे, जीवासी दुनावे ब्रह्मानंद. संतांची दर्शने हेची पीक जाना, देता आलिंगन देहनिवे. नामा म्हणे यासी मूळ पांडुरंग, नामा म्हणे यासी मूळ पांडुरंग, याचे नि अव्यंग सुख आम्हा. संतांची दर्शने हेची पीक जाना, देता आलिंगन देहनिवे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. प्रस्तुत प्राप्त अभंग संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा चार चरणाचा पंढरीपर प्रकरणातील पंढरीचा महिमा सांगणारा अभंग आज चिंतनाकरता घेतलेला आहे. प्रस्तुत अभंगात संत शिरोमणी नामदेव महाराज हे सांगतात, बाबा या पंढरपुरामध्ये आषाढी आणि कार्तिकी या वेळामध्ये काय झालेलं आहे, तर वारकऱ्याचा हा जणू काय हंगाम आहे, वारकऱ्याची सुगी नाम वारकऱ्याचा हा हंगामच आहे. आणि अशा हंगामाच्या वेळेस इथं वारकऱ्याचं नेमकं कोणतं पीक आलं हो पंढ पंढरपुरामध्ये, तर पंढरपुरामध्ये संतरूपी पीक आलेलं आहे. संतांची दाटी, संत संतांची मांदियाळी हेच पीक आहे आणि या पिकाला पांडुरंग रूपी फळ लागलेलं आहे. त्यांनी काय होतं नामदेव महाराज? नामदेव महाराज म्हणतात या संतांच्या दर्शनानं, यांच्या आलिंगनानं देह निवतो, नुसता देहच निवत नाही हो, तर काय होतं तर ब्रह्मानंद या जीवाला उपभोगायला मिळतो. हा विशेष या संतांच्या आलिंगनाचा आहे. याला मूळ जर कोणी असेल तर हा पांडुरंग मूळ आहे. म्हणजे एकंदरीतच सांगायचं झालं तर पिकाचं रूपक करून, शेतक शेतीचं रूपक करून, त्यातल्या पिकाचं रूपक करून हे जी पंढरपूर आहे, या पंढरपूर या भूमीमध्ये संतांचं पीक आलेलं आहे. आणि हाच या आषाढी आणि कार्तिकी हा जो वेळ आहे, हा वारीचा वेळ, हा वारीचा वेळ जणू काही वारकऱ्याचा हा हंगामच आहे. या हंगामाच्या वेळेला जसा शेतकरी शेतामध्ये आपल्या हंगामाच्या वेळेला अतिशय तत्पर असतो ते पीक काढण्यामध्ये, तद्वत वारकरी सुद्धा आषाढी आणि कार्तिकीला कधीही आषाढीला मी जाणार, कधी मी कार्तिकेला जाणार आणि पांडुरंगाचं संत सर्व संतांच्या दर्शन घेणार, अशा पद्धतीनं त्याच्या जीवाला हुरहुर लागलेली असते. येणारा काही दिवसामध्ये कार्तिकीचा सोहळा हा वारकऱ्यासाठी अतिशय पर्वकाळ मानलेला आहे. तसा तर या पंढरीश पांडुरंग परमात्म्याची, पांडुरंगाची पंढरीची वारी जी आहे ही वारकऱ्याला बारा वाऱ्या ह्या पंढरपुराच्या वारकऱ्याच्या नित्यनियमाच्या वाऱ्या असतात. तशा चोवीस एकादशा, वार्षिक चोवीस एकादशा आहेत. त्या चोवीस एकादशापैकी वद्य वारी ही संतांची वारी आहे आणि शुद्ध वारी ही देवाची वारी आहे. त्या चोवीस एकादशापैकी बारा वाऱ्यांमध्ये वारकरी हा पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला येत असतो. पांडुरंगाच्या दर्शनाला येत असताना बारा वाऱ्या कराव्या म्हणजे बारा महिन्याला पांडुरंगाच्या दर्शनाला एकादशी, द्वादशी आणि दशमी एकादशी द्वादशीच्या दिवसाला पंढरपुरात असावं हे काही शक्य होत नाही. म्हणून वारकरी या बारा वाऱ्यापैकी पांडुरंग म्हणले, बाबा किमान तुम्ही काय करा, ह्या सहा वाऱ्या तरी तुम्ही करा, सहा वाऱ्यामध्ये तरी तुम्ही येत जा. वारकरी म्हणले, हे पहा पांडुरंगा, अहो म्हणले आमच्या घरी फार मोठं हे आहे. आता तुम्हाला म्हणले किती काही बाय बायका आहेत, किती काही मुलं आहेत आणि सर्व तुमच्या मागे काय आहे, खूप मोठा तुमचा परिवार असल्यामुळे तुम्हाला काही कामधंदा नाही, तुम्ही उभे आहे तिथं विटेवरती चंद्रभागेच्या तटेला, पण मात्र आमच्या घरी आमची पत्नी, आमची मुलं, ती पत्नी धोरणात नाही, मुलंही धोरणात नाही, त्याच्यामुळं काय होतंय म्हणले बारा वाऱ्या जमत नाहीत, सहा वाऱ्या जमत नाहीत. मग पांडुरंग म्हणले कमीत कमी तुम्ही काय करा, मुख्य चार वाऱ्या करा. कुठल्या चार वाऱ्या आहेत? एक माघी आहे, एक चैत्री वारी आहे, एक आषाढी आहे आणि एक कार्तिकी आहे. या चार वाऱ्या करा, माघवारी, चैत्री वारी, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी. पांडुरंगा पांडुरंगा अहो ह्या चारही वाऱ्या आम्हाला जमत नाहीत. मग पांडुरंग एकच म्हणतात, हे पहा, आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. स्वतः पांडुरंग नामदेव महाराजांच्या कानात सांगतो, ज्या वेळेला आषाढी संपूर्ण वारकरी ज्या वेळेला परतीला निघतात त्यावेळेला पांडुरंग स्वतः नामदेव महाराजांच्या कानात सांगतो की हे पहा नामदेवा, अहो या वारकऱ्यांना सांगा, पतित पावन मी मी तो साच खरा, मी आहे पतित पावन आहे, मी पतित पावन मी आहे खरा, पण तुमच्यानी बरा दिसत असे, तुमच्यामुळे मी बरा दिसतो, तुमच्यामुळे मला मोठेपणा आहे, माझं देवत्व हे माझ्यामुळे मोठं नाही तर तुमच्यामुळे मोठं आहे, म्हणून तुम्ही मला विसरू नका. आणि असं करून पांडुरंग काय करतो, प्रत्येकाला आलिंगन देतो आषाढी वारीच्या वेळेस, हे पहा विसरू नका बरं का, कार्तिकीला या, कार्तिकीला आषाढीला मला विसरू नका बाबा. तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा, तुम्ही गावाला जाता पण माझ्या जीवाला हुरहुर वाटते, तुमच्या तुम्ही गावाला जाता भेटाल केधवा मज लागे, मला तुम्ही परत कधी भेटसाल, कार्तिकीला मात्र नक्की या. सर्वांना आलिंगन देतो, धावून या देव, गळा घाली मिठी, स्वतः प्रत्येकाच्या गळ्याला मिठी घालायची, प्रत्येक संतांना भेटायचं आणि स्पुंदू स्पुंदूनी गोष्टी सांगत असे, स्पुंदू स्पुंदूनी गोष्टी बोलत आहे बोलत असे पांडुरंग बोलतात.
असा पांडुरंगाच्या विनवणीला नंतर मात्र वारकऱ्यांनी ठरवलं, हे पहा दोन वारक वाऱ्या तर आपल्याला करायच्या. त्याचं वर्णन नामदेव महाराज या प्रस्तुत अभंगात करतात की आषाढी कार्तिकी हेच पंढरपूर सुगी. आषाढी आणि कार्तिकी ह्या दोन वाऱ्या अशा आहेत की ह्या वाऱ्या सुगी नाम पीक आलेलं, समृद्धी आलेली, भरभराट झालेली, जणू काय पीकच हंगामच वारकऱ्याचा हा आषाढी कार्तिकी असतो. आषाढी कार्तिकी हेच पंढरपूर सुगी, शोभा पांडुरंगी घनवटे. आणि ही शोभा कशामुळे आहे तर पांडुरंग रूपी घनवट नाम, हे घनवट म्हणजे पीक आलेलं आहे, धान्य आलेलं आहे, फळ आलेलं आहे आणि हे पांडुरंग रूपी फळामुळेच काय झालेले आहे, शोभा प्राप्त झालेली आहे या पिकाला. महाराज म्हणतात जसं घनवट हा शब्द ज्ञानोबाराय सुद्धा फार सुंदर वापरतात. का भूस बीज एकवट उपनितारा हे घनवट, उडवते तर फलकट जाणो आले. तिथं घनवट म्हणजे पीक या शब्दानं घेतलं, धान्य या शब्दानं घेतलं, फळ या शब्दानं घेतलं, पिकाची रास या शब्दानं घनवट शब्द घेतलेला आहे. आणि म्हणून महाराज म्हणतात शोभा पांडुरंगे घनवटे. या पांडुरंगाच्या पांडुरंग रूपी घनवट म्हणजे पांडुरंग रूपी फळामुळे, पांडुरंग रूपी पिकामुळे, या धान्यामुळे, धान्याच्या रासेमुळे या पिकाला शोभा आलेली आहे. असा पांडुरंग आषाढी कार्तिकी पंढरपूर सुगी, या पंढरपुरामध्ये हेच काय आहे, वारकऱ्याचा हा हंगाम आहे. मग हो हंगाम आहे तर हे पीक नेमकं कोणतं आहे? संतांची दर्शने हेच पीक जाणार. संतांचं दर्शन होणं हेच पीक आहे. संतरूपी पीक या पंढरपुरामध्ये येत असतं. आणि संतरूपी अनेक संत अपार मिळाले वैष्णव वारकरी रे, असे अनेक संत मंडळी या आणि आषाढी कार्तिकेला येतात. आणि काय होतं, देता आलिंगन मन निवे, या संतरूपी पिकाला आलिंगन दिलं तर मन निवे, देह निवतो. देह निवे महाराज म्हणतात देह निवतो. को जसं शेतकरी आपल्या पिकामध्ये शेतामध्ये गेल्यानंतर जी काढणीची वेळ असते पिकाची, पीक लावून त्याला खत पाणी देऊन जे मोठं होतं आणि जे परिपक्व दशेला आलेलं पीक ज्या वेळेला सुगी नाम ते सोंगणीला येतं, कापणीला येतं, काढणीला येतं, बक्कळ पीक येतं, भरपूर येतं, भरघोस पीक येतं, भरपूर अशा प्रकारे धान्य लागलेलं त्या पिकाला पाहून शेतकऱ्याचा देह निवतो, नाम आनंद होतो, सुख वाटते त्याला, वा यावर्षी काही नाही तरी एकरी पन्नास पोते का होईना मी माझ्या शेतामध्ये पीक अशा प्रकारे घेणार आहे, भरपूर धान्य घेणार आहे, त्याच्यामुळे त्याचा देह निवतो. तद्वत महाराज म्हणतात हे वारकरी या हंगामाच्या वेळेला आषाढीला आणि कार्तिकीला येतात आणि उभं संतांचं पीक पाहतात, हे जिकडं तिकडं संतच संत पाहतात आणि संतांच्या दर्शनानं काय होतं तर महाराज म्हणतात देता आलिंगन देह निवे, देहाचं देहाचं निवतो, निवतो म्हणजे शांत होतो, देहाचा त्रिविध ताप जातात. महाराज म्हणतात देता आलिंगन मन निवे, देहाला समाधान प्राप्त होतो, जीवाला समाधान प्राप्त होतं. अहो नुसतं देह निवतो एवढंच नाही, देह निवे किती नवल सांगावे. देह निवतो बरोबर आहे, पण किती नवल सांगावे. जीवाशी दुनावे ब्रह्मानंद. जसा जीवाला ब्रह्मानंद प्राप्त होतो, नुसता देहाचे त्रिविध ताप जातात असं नाही. आलिंगन घडे संतांच्या चरण आलिंगनानं काय होतं, मोक्ष सायुज्यता जोडे, आहे की नाही. आलिंगने संतांची या आलिंगन, संतांना आलिंगन दिलं, दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. अहो संतांचे नुसते चरण रज लागले तर वासनेचं बीज जळून जातं, असा संतांचा महिमा. आणि असं आषाढी कार्तिकीच्या या हाटामध्ये जिकडं तिकडं संत सज्जन आहेत आणि या संत सज्जनाच्या चरणानं, यांच्या आलिंगनानं देह निवतो आणि त्यांनी त्यांना आलिंगन देताना दुनावे ब्रह्मानंद, ब्रह्मानंद प्राप्त होतो, आहे की नाही. त्रिविध तापाची झाली बोडवण देखील या चरण वैष्णवांचे. वैष्णवांचे चरण नुसतं चरण पाहिले, आहे की नाही. तापलिया चंदन निववितो कुळी, ह्या शरीराचा ताप मात्र चंदनानं जातो, पण त्रिविध तो काळी संत संग. त्रिविध ताप आपले आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक हे त्रिविध ताप जर जायचे असेल तर या त्रिविध ताप जाण्यासाठी केवळ आणि केवळ संतांच्या चरणाशी राहावं, संतांना आलिंगन द्यावं. महाराज म्हणतात देता आलिंगन मन निवे, आहे का नाही. देह निवे किती नवल सांगावे. अहो देह निवतो ह्यात नवल नाही, मग जीवाशी दुनावे ब्रह्मानंद. वास्तविक जीवाला ब्रह्मानंदाचा दुकाळ आहे, जीवाला ब्रह्मानंद प्राप्त होतच नाही. मग कुणाच्या सहवासात जावं? महाराज म्हणतात संतांना आलिंगन द्या, त्यांना ब्रह्मानंद प्राप्त होईल. आणि असा ब्रह्मानंद प्राप्त होण्याचं मूळ कारण काय आहे? महाराज म्हणतात, नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे यासी मूळ पांडुरंग. स्वतः पांडुरंग याला मूळ आहे. नामा म्हणे यासी मूळ पांडुरंग, त्याचेनी अव्यंग सुख आम्हा. आम्हाला अव्यंग सुख, निखळ सुख प्राप्त होते. काय रोकड सुख प्राप्त होते, हे केवळ कशामुळे? या पांडुरंगामुळे. हे पांडुरंग रूपी घनवट पीक आलेलं, या संत रूपी पिकाला पांडुरंग रूपी हे धान्य आलेलं असल्यामुळे आम्हाला मात्र या संतांच्या सहवासात हा पांडुरंग रूपी परब्रह्म सचेतन सुख सच्चिदानंद रूपाची अनुभूती आम्हाला या संतांमुळे होती. आणि म्हणून आषाढी कार्तिकीला आम्ही मात्र या पा या संतांच्या वाऱ्याला येतो. नामदेव महाराज म्हणतात या संतांची वारी केल्यामुळे मला हा आनंद प्राप्त होतो, जीवाला हा आनंद प्राप्त होतो. म्हणून सर्वांना या आषाढी कार्तिकीला आपण आलं पाहिजे. या वारीनिमित्त सर्वांना कार्तिकीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झालेली चिंतन सेवा संत शिरोमणी नामदेव महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्मनाथ महाराजांच्या चरणी समर्पण करून वारीला वाणीला पूर्णविराम. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.